मुलांच्या हातात मोबाईल नको तर कथानक पुस्तके जास्त द्या, असा प्रबोधनपर संदेश सेंट जोसेफ स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बालनाट्यातून दिला.
पुना डायसेस संस्था संचलित सेंट जोसेफ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. पुना डायसेस संस्थेचे बिशप डॉक्टर जॉन रॉड्रिक्स यांच्या प्रमुख उपस्थितीत हे संमेलन पार पडलं. संस्थेला यंदा 125 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांचा समारोप यावेळी करण्यात आला. याप्रसंगी स्कूलचे मुख्याध्यापक फादर आनंद गायकवाड, माजी मुख्याध्यापक Father Godwin Saldanha, Father Wilfred Fernandes यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राथमिक शिक्षिका फ्लोरा बावडेकर यांच्या सेवेला 25 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. 10वीचा विद्यार्थी आर्यन फडकुले आणि अवनी काखंडकी यांनी सूत्रसंचालन केलं. बिशप डॉक्टर जॉन रॉड्रिक्स यांच्या हस्ते स्कूलमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तसंच शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. मोबाईलमुळे मुलं पालकांपासून लांब होत आहेत, वाचनापासून दूर होत आहेत. त्यामुळं मुलांच्या हातात मोबाईल नको तर कथानक पुस्तकं जास्त द्या, असा प्रबोधनपर संदेश सेंट जोसेफ स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बालनाट्यातून दिला. वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक आणि सामाजिक विषयावर आकर्षक नृत्य आणि नाट्य सादर करून पालकांची मनं जिंकली.